देवळा तालुक्यातील दहिवड येथे देशात मुलींची पहिली शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची 196वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले जयंती निमित्ताने विधिवत महापूजा करत अभिवादन करण्यात आले. महात्मा फुले यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्याबद्दल व्याख्यानातून अनेक मनोगते व्यक्त करण्यात आली. यावेळी दहिवड येथील समाज बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मस्जिद में भी है खुदा, मंदिर में भी राम है, दोनों नहीं है पत्थरों में, सिर्फ उसका नाम है. या तंतोतंत अशा जुळणाऱ्या म्हणीला अंगी बाळगून, उरी धरून जे समाजकार्य केलं, जे प्रबोधन केलं, ते क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले. द्यासी घोषणा, द्यासी घोषणा की रक्ताची आग झाली पाहिजे. दैवडचा तरुण आता शिक्षणाने वाघ झाला पाहिजे. पुन्हा एकदा भिडेवाड्याला जाग आली पाहिजे, पुन्हा एकदा भिडेवाड्याला जाग आली पाहिजे.
आपल्या गावाचं वैशिष्ट्यच असं आहे की जे सर्व महान व्यक्ती आहेत, महान विभूती आहेत, त्यांचा सर्वांचा आपण सार्वजनिक कार्यक्रम साजरा करत असतो. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पाहू जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, बोध हाची घेऊ खरा. हा बोध आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे की आपण त्यांच्या पावलावर पाऊल आपल्याला टाकता येईल का? विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र कसे, इतके अनर्थ एका अविद्येने केले. या आपल्या अखंडामधून शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून देणार आपलं कार्य करणाऱ्या भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका, पहिल्या स्त्री मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले या उभय जोडप्याला मानाचा मुजरा करतो, वंदन करतो आणि महात्मा फुले यांच्याबद्दल दोन शब्द विचार व्यक्त करण्याचा प्रयत्न.
Jan Jagar Marathi साठी दादाजी हिरे, देवळा.